संजीव राय आणि मावळते महापौर जयवंत शितार आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत महापौर जयवंत सितार यांच्या कल्पनेतून या पुतळ्याची उभारणी करण्याचं ठरलं आणि हा पुतळा तयार होऊन सुद्धा उद्घाटनासाठी बऱ्याच दिवस तो थांबला होता माननीय आयुक्त महोदयांच्या मनात अशी भावना होती की माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या पुण्याच उद्घाटन व्हावं माननीय मुख्यमंत्र्यांना तशा प्रकारचं माननीय आयुक्तांनी पत्र दिलं होतं मी पण माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं आणि त्यातल्या त्यात नंतर असं आम्ही ठरवलं होतं की जर इथे प्रॅक्टिकली नाही येता आला तर ऑनलाईन त्याचं उद्घाटन मान्य मुख्यमंत्र्यांनी करावं त्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री मी या शहरातला मंत्री म्हणून मी आणि मग या ठिकाणी सर्व घटकांनी इथे आपण बोलवलं असत परंतु ते दुर्दैवानं नाही झालं आणि मधल्या काळामध्ये या ठिकाणीच उद्घाटन प्रलंबित आहे म्हणून जयवंत सुतार गेल्या पंधरा पाच तारखेला मलाच पत्र दिलं आणि माननीय आयुक्तांना मुख्यमंत्र्यांना कि जर त्या ठिकाणी झालं तर मी या ठिकाणी लोकशाहीच्या नियमानुसार पोलीस आयुक्तांना सी पी एसीपी पी, पी आय ला पण पत्र देईल आणि मी या ठिकाणी आम्ही निदर्शन किंवा उपोषण करू आता मधल्या काळामध्ये शेवटी शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व धर्माचे जातीचे पंथाचे वर्णाचे आणि पक्षाचे लोक मधल्या काळामध्ये मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केलं त्याने उद्घाटन के करण्याच्या पाठी भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता येण्याच्या अनुषंगाने त्याने ते केलं खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला मी त्या गुन्ह्या नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे झाली नॅचरली झाली आणि अजून सुद्धा माझं म्हणणे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी सगळ्यांच्याच इष्ट आहे म्हणजे या देशातला हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिश्चन जैन सिख असा कुठला समाज नाही की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीविषयी आणि त्यांच्या कर्तृत्वाविषयी अभिमान आणि म्हणून घटना ती घडली ती दुःखदायक होती परंतु ती का घडली हे पण समजण्यासारखे आणि आज माननीय आयुक्त कैलासजी शिंदे आणि माननीय मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण सांगितलं आणि सर्वच घटकांना सांगितलं की आज आपण उद्घाटन करूया आणि आज उद्घाटन झालेलं आहे ही कटुरता नाहीशी व्हावी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण व्हावं आणि म्हणून मी मान्य आयुक्त मोदयानं सांगेन की तुम्ही जी जी केस दाखल केली ती विड्रॉ करून टाका आणि मी पोलीस आयुक्तांना पण सांगेन की शेवटी अशा गोष्टीतून कुठेतरी राजकीय त्या ठिकाणी सूड उगवला काय अशा प्रकारचं वातावरण होतं का मला ही माझी धावना पाठराकरण करतात नाही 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 का मी माझ्या आयुष्यात कुठल्या चुकीच्या गोष्टी पाठराखाली केली स्वतंत्र आयडेंटिटी पक्षाची शिस्त बालगून राष्ट्राचे कायदे बालगून जे स्वतः मत मांडायचं ते मी स्वतः स्पष्ट मानतो आणि ते मांडताना मला कोणाची भीती वाटत नाही मी विनम्रपणे सांगतो खरी जेडी सुतारांनी पाच तारखेला सांगितलं मान्य आयुक्तांची सुद्धा इच्छा तशीच होती म्हणजे आयुक्तांची इच्छा काय सांगते म्हणजे शिवाजी महाराजांचा कुठला तसाच बंदिस्त राहावं अशी नव्हती येडी सुतारांची भावना तशीच होती आणि अमित ठाकरेंनी सुद्धा त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्यांनी जे उद्घाटन केलं ठीक आहे उद्घाटन म्हणजे त्यांनी आपली भावना व्यक्त केली त्या पाठीमागे वाईट हेतू होता असं माझं म्हणणं नाही शेवटी राज ठाकरेला मी बोलवतो की आम्ही बऱ्याच कालखंडाने एकत्र काम केलेलं आहे कायद्याचं कुठेतरी बंधन झुजारावं हो। कायद्याला आव्हानं द्यावं अशा प्रकारची भूमिका घेतलेली ती माणसं नाहीत किंवा ची। ते नेतृत्व पण आणि म्हणून माझं म्हणणं आहे की शेवटी राजकारण बरेच दिवस करता येत परंतु नको त्या ठिकाणी राजकारण करण्याची कोणाची इच्छा असेल त्यांना लख पण माझं म्हणणं की माननीय आयुक्तांना मी सांगितलं केस विड्रॉ करा आणि या चराचा आताचा प्रसव नागरिक मीच आहे खरं तर सध्या महापालिका अस्तित्वात नाही म्हणजे दोन मी आहे म्हणता म्हणतात नाहीये मी मंत्री आहे म्हटल्यानंतर पहिला नागरिक मीच आहे तर मी माननीय आयुक्त मोदी सांगतो ही केस विड्रा करून टाका जेणेकरून ही कटुता कर समोर करते